शिक्षक तर कर्मचारी जिल्हा परिषद शालेय सुरंगळी व्यवस्थापन समिती अध्यक्ष विष्णू दांडगे, उपाध्यक्ष गणेश वानखेडे, सरपंच संतोष काळे यांच्या वतीनं निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यावेळी त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. साळुंके sir, Rathod sir, Gange sir, Ambhore sir चार शिक्षक कर्मचाऱ्यांच्या बदल्या झाल्याबद्दल शालेय निरोप समारंभाचा छोटाखानी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी सुरंगळीतील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक अरुण विठोबा बावस्कर, श्रीमती कालभिले सहशिक्षिका पदवीधर सुदाम पांडुरंग अनमुलवाड, कृष्णा विठोबा बावस्कर, विष्णू भिकाजी गिरे सहशिक्षक काशी विश्वेश्वर विद्यालयातील मुख्याध्यापक सपकाळ sir, Shirsat sir, Yewale sir, Gavit sir इतर शिक्षक व उर्दू जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक इतर शिक्षक गावातील आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. मार्गदर्शन वि- अरुण विठोबा बावस्कर यांनी केले तर आभार व्यक्त गिरे सर यांनी केले. नवीन शिक्षक व शिक्षिका या तिघांचा सत्कार करण्यात आला. News eighteen Sahyadri.